महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांची वणी शहरामध्ये भव्य रॅली काढण्यात आली होती. वणी शहरातील मुख्य मेन रोड मार्गे ही रॅली जगदंबा माता मंदिर या ठिकाणी ढोल ताशांच्या गजरात काढत असताना नागरिकांनी फुलांचा वर्षाव करत महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांचं वणी शहरात जोरदार स्वागत केलं. आमदार नरहरी झिरवळ, माजी आमदार धनराज महाले यांच्या नेतृत्वाखाली काढण्यात आलेल्या या रॅलीला नागरिकांनी जोरदार प्रतिसाद दिला. यावेळी महायुतीच्या उमेदवार भारती पवार यांनी जगदंबा मातेचं दर्शन घेऊन वणीकरांशी संवाद साधला. महायुतीच्या आपल्या लाडक्या उमेदवार भारती पवार या वणीमधून प्रचंड मतांनी आघाडी घेतील असा विश्वास यावेळी आमदार नरहरी झिरवाळ यांनी व्यक्त केला. तर मागील वेळी मी भारती पवार यांच्या विरोधात उभा होतो, मात्र काय योगायोग असं काही परिवर्तन झालं की आज मी त्यांच्या सोबत आहे. त्यामुळे आता या बहिणीला विजयी करण्यासाठी आम्ही जोमाने कामाला लागलो असल्याचं माजी आमदार धनराज महाले यांनी यावेळी बोलताना सांगितलंय. याप्रसंगी सुनील बच्छाव, रमेश डोखळे, राजेंद्र उफाडे, नरेंद्र जाधव, सोनाली राजे, राहुल विधाते, श्याम मोरे तसेच महायुतीच्या घटक पक्षातील कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Baswant N H three digital, Wani.
Athawale साहेब, सु सुरेश भाऊ डोकरे, उपस्थित सर्वच सन्माननीय मान्यवर, महायुतीचे सर्वच शिलेदार, भाजप, राष्ट्रवादी, शिवसेना, मनसे, रासप, आर पी आयचे सर्व सहकारी, सर्वात आधी तर मी वणीकरांचं मनापासून धन्यवाद देते, कारण जो स्वागत आज केलं, जो जोश आज दिला, त्याची आज एक ऊर्जा तयार झाली आहे आणि एक संदेश तुम्ही दिला की परत एकदा आम्ही तयार झालोय, आम्हाला या देशाच्या पंतप्रधानपदी परत एकदा नरेंद्र मोदीजीच हवेत, हा संदेश तुम्ही इथून दिला. आई जगदंबा आपल्याला नक्कीच हा आशीर्वाद देईल. मी वणीकरांचे, सर्व ग्रामस्थांचे मनापासून आभारी आहे, कारण जेव्हाही विकास कामांच्या बाबतीत किंवा कुठल्याही वेळेस इथे येणं झालं असेल तर त्यांनी नेहमीच या विकासासाठी एक आग्रही धरला, ते कामं करूनही घेतले आणि आमच्या सगळ्याच नेत्यांनी या विकास कामांमध्ये राज्य सरकार, केंद्र सरकारच्या माध्यमातून इथे चांगली मदत केली. प्रश्न हा आहे की विकास कामं तर होतीलच आणि होतच आहेत, आणि जो फरक दिसतोय चौदाच्या आधीचा आणि नंतरचा रिपोर्ट घेतला तर दुपटी तिपटीने आज बजेट प्रत्येक क्षेत्रात वाढलं. आज माझ्याच मतदारसंघामध्ये अडीच लाख घरकुलं होत आहे, दोन लाख चाळीस हजार शेतकऱ्यांच्या अकाउंटला पी एम किसान सन्मान निधीच्या योजनेतनं मदत मिळते, आमच्या महिला भगिनींना उज्ज्वला गॅसच्या माध्यमातून दहा हजार कनेक्शन मिळत आहेत. आमच्याच मतदारसंघामध्ये जर एवढी मोठी कामं विकासाची होत असतील याचाच अर्थ जी अर्थव्यवस्था आपण म्हणतो अकराव्या नंबरवरून आज पाचव्या नंबरला आणण्यात मोदीजी सक्सेस झाले. आणि आता तर मोदी थ्री गव्हर्नमेंटमध्ये ही अर्थव्यवस्था तिसऱ्या क्रमांकावर आणण्यासाठी आपल्याला मोदीजींचे हात बळकट करायचे. नक्कीच देशाच्या रक्षणाचा, सुरक्षेचा प्रश्न जेव्हा जेव्हा आला असेल तेव्हा मोदीजींनी ठणकावून सांगितलंय, छोडेंगे नहीं घुसकर मारेंगे. नुसतं सांगितलं नाही तर सर्जिकल स्ट्राईकचं उदाहरण तुमच्या समोर आहे. गेला तो भारत, बदलला तो भारत जो ऐकून घेत होता. आता मात्र आम्ही घेणारे नाही, आम्ही आता देणारे झालोय. एक आत्मनिर्भर भारताचा नारा घेऊन, संकल्प घेऊन निघालेले मोदीजी आम्ही बघितले. आणि एकच सांगते, या माझ्या दोन्ही भावांचं मी अभिनंदन करते की त्यांनी या विकासाला साथ दिली. बघा, राजकीय वळण कसं असतं की जिथे देशाचं हित आहे, जिथे देशाची सुरक्षा आहे, तिथे सुद्धा महायुतीने म्हणून आपण पुढाकार घेतला. सन्माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेब, सन्माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, आदरणीय अजितदादा यांच्या सगळ्यांच्या नेतृत्वात आपण काम करतोय आणि या राज्याला सुद्धा पुढच्या काळात आपल्याला जास्तीत जास्त चांगलं बजेट केंद्राकडून आणायचंय. मनीष भाऊंनी चांगला मुद्दा मांडला. मी एकच म्हणेल की कांदा आणि द्राक्ष माझ्या जिल्ह्याची ओळख आहे, याचं काम आदरणीय पंतप्रधानांनीच स्वतः हातात घेतलंय. या nashik जिल्ह्याला एक चांगला प्रोजेक्ट मोदीजींच्या माध्यमातून दिला आणि तो लवकरच सुरू होईल. कदाचित आज याची कल्पना कोणाला नाहीये, परंतु कांदा आणि द्राक्ष एक्सपोर्टसाठी एक भव्य प्रकल्प निफाडमध्ये मंजूर झाला. एकशे सात एकर जमीन त्याला केंद्र सरकारने खरेदी केली. याचे दोन तीन मंत्रालयातनं अधिकारी येऊन मिटिंगा होऊन आता याला प्रत्यक्षात सुरुवात होणार. मोदीजींनी संकल्प केलाय की हा ड्रायपोर्ट nashik जिल्ह्याला मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या हितासाठी उभारल्यावर एक चांगली इंडस्ट्रीयल ग्रोथ जशी होते तशी ॲग्रिकल्चर सेक्टरमधली ही ग्रोथ होणार. मल्टी मॉडेल लॉजिस्टिक पार्क सगळ्या बाबतीत ट्रान्सपोर्ट, रे-, रेल्वेचा विषय, connectivity, air connectivity, road connectivity, भव्य क्र-, प्रकल्प हा मोदीजींचा संकल्प. यासाठी मी हात जोडते. कांदा प्रश्नावर आम्ही राजकारण नाही करत, तर कायम प्रश्नी त्याचा तोडगा काढण्यासाठी हा प्रोजेक्ट आपल्याला मंजूर करून घ्यायचा आहे आणि सगळ्यात मोठा फायदा आपल्या जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना होणार आहे, रोजगार वाढणार आहे. म्हणून मी बहीण हात जोडते, विनंती करते आणि आपल्याला परत एकदा नरेंद्र मोदीजींना, ज्या मोदीजींनी आमच्या श्रीरामाचा सन्मान करून साडेपाचशे वर्षापासूनचं राम मंदिर जे आम्ही वाट बघत होतो आणि ते भव्य मंदिर उभारलं, तिथे सुद्धा आम्ही सगळे अश्रू, आमचे आनंदाश्रू सगळ्यांना दिसले ज्या दिवशी ते भव्य मंदिर निर्माण झालं आणि देशाचा सन्मान, आत्मसन्मान वाढवला, आमच्या संस्कृती परंपरेचा सन्मान सुद्धा त्यांनी वाढवला. आणि मी एकच म्हणते की विरोधकांना तेही जमलं नाही, साधं श्रीराम मंदिराचं निमंत्रण सुद्धा ते स्वीकारलं नाही, त्यांना तिथे सुद्धा लाज वाटते मला. असं वाटतं त्यांना सुद्धा एक जाब विचारायची ही तुम्ही जबाबदारी घ्या. आणि जो नाही रामाचा तो नाही काही कामाचा. हा देश, हा देश आमचा देव, आमचा कायमस्वरूपी सन्मान. आम्ही प्रत्येक धर्माचा मान सन्मान करतो, परंतु आमच्याही देवाचा सन्मान व्हावा या रीती नीतीने आम्ही सगळे एकत्र आहोत. मी परत एकदा सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि वणीकरांनी नेहमीच वेगळं आगळं स्वागत कायमच ठेवलंय. कधी जेसीबीची उधळण असते, इथूनच सुरुवात होते मग दुसरीकडे पण. आणि आज तर तुम्ही रॅली भव्य काढताना जे फुलं सुद्धा टाकली, मला वाटतं या देशाच्या पंतप्रधानांचा हा सन्मान तुम्ही वणीकरांनी दाखवला, मला प्रचंड आनंद आहे. आणि जेव्हा आमची शेवटची मीटिंग झिरवाळ साहेब झाली तेव्हा पंतप्रधानांनी एक निरोप दिला आणि सांगितलं की तुम्ही ज्याही गावात जाल तिथे सगळ्यांना भेटाल तेव्हा माझा प्रणाम मात्र नक्की सांगा, कारण कारण त्यांनी असा निरोप दिलाय, त्यांना सांगा की तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने हा एका गरीब घरातला मुलगा जेव्हा पंतप्रधान होतो तेव्हा गरीब कल्याणाच्या अनेक योजना पोहोचतात. या सगळ्यांचे साक्षीदार तुम्ही आहात आणि त्याच्यात तुमचं सगळ्यांचं योगदान आहे. म्हणून परत एकदा तुम्ही योगदान द्या या देशासाठी, सुरक्षेसाठी, विकासासाठी आणि भविष्यासाठी. एकत्र या एकजुटीने. फिर एक बार, फिर एक बार, जय श्रीराम. वीस तारखेला मतदान आहे, चिन्ह आहे, चिन्ह आहे जे समृद्धीचं कमळ, ते कमळ घेऊन आम्ही कुठे कमी पडणार नाही. माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ कमी पडणार नाही. तुम्ही पहिली महिला खासदार निवडून दिली आहे, त्याच दिवशी तुमच्या सगळ्यांमधली एक विचारांची जडणघडण दाखवली की आमच्या मतदारसंघातली विचारधारा किती चांगली आहे याचं उदाहरण तुम्ही दिलंय. आणि म्हणून परत एकदा माझ्या भावांचा आणि भगिनींचा मी धन्यवाद देते. वीस तारखेला मतदान लवकर करून घ्या, मतदान लवकर.